एक एक मिनिट हो दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अ, माझं नाव आहे मी सौ उर्मिला राजेश पवार. आम्ही तिघी साताऱ्यावरून आलेलो आहोत. आम्ही सैनिकांसाठी काम करतो. सैनिक फेडरेशन आमच्या संस्थेचं नाव आहे. आज आम्ही अ, सैनिक फेडरेशन सातारा जिल्हा महिला ब्रिगेडतर्फे जे आजचे माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांना हा <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांचा स्टॅच्यू आहे तो आम्ही भेट देणार आहोत. आ खूप अभिमान वाटतोय की आमचा भगवा आलाय. आ देवा भाऊ आलेत, अ, बहिणींचे लाडके भाऊ आलेत. आमच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
आज खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचा विजय झाला असा वाटतंय.
खूप छान वाटतं आहे की अ, म्हणजे एवढ्या बहुमताने अ, आपला एक हिंदू जागा झाला आणि हिंदूंसाठी त्यांनी अ, हिंदू नेत्यांना निवडून दिलेलं आहे ते. ओके.
एकदम छान वाटतंय आणि आमचे नेते माननीय अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, त्याचा खूप आम्हाला आनंद आहे. कारण कामाचा माणूस म्हणून बारामतीतील जनतेने मान्य दादांना मतदान केलेलं आहे आणि खरंच बारामतीचा विकास फक्त दादाच करू शकतात याची खात्री आम्हाला पूर्ण पटल्यामुळं आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी सर्व ताकदीने उभे आहोत आणि निश्चितपणे या पुढील पाच वर्षात सुद्धा दादा विकासाचा महापूर बारामतीत आणतील, यात आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
लोक ताफा बांधत आहे, ताफा बांधत आहे, काय उद्देश काय?
हं? काय काय बांधत आहे? हां, बांधत आहेत. याचा उद्देश एकच आहे की दादांच्यासाठी आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि दादांनी जे काम बारामतीमध्ये केलेलं आहे ते खूप मोलाचं काम आहे, खूप विकासाचं खूप मोठं काम केलेलं आहे आणि म्हणून दादांना पाठिंबा म्हणून इथे सगळे आम्ही आलेलो आहोत.